तर नमस्कार मित्रांनो, मुंबईवाला शेतकरी आज आलेला आहे माने कुटुंबीयाच्या इथं. विंग गावामध्ये त्यांनी 3 गुंठ्यामध्ये केलेली सेंद्रिय पद्धतीने केलेली शेती आहे, ती पाहायसाठी आपण आलेलो आहोत. आता आपण बघणार आहोत त्यांनी 3 गुंठ्यामध्ये सर्व प्रकारचे काय काय पीक पिकवलेले आहेत. हे बघा, केळी आहे इथं, केळी आहे. त्याच्यानंतर सर्व काही तुम्हाला ते आपण त्यांचा एक्सपिरियन्स आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
असतं ना ते बरोबर. बाकी तुम्ही बाग मस्त केलेली एकदम ऑर्गॅनिक. त्याला बाकी काय नाही, ऊस आहे, सगळं आहे इथं. काय म्हणताय? नाही, ते पण माणसांची खूप आता हे तुटवडा झाला, आता माणसंच मिळत नाहीत आपल्याकडे. मला पण मी बरेच दिवस झाला शोधतोय, पण कोण मिळत नाहीत आपल्याला.
हे पण असं तोडायचं काय?
हा, कुठलं हे खालचं आहे की नाही, हे जास्त ब्रँचेस ठेवू नका तुम्ही.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये काय करा माहिती आहे का, एक आणि दोनच ठेवा. एक वरती गेला ना, दुसऱ्या साईडचा दुसरा ठेवा.
हा.
बाकीचे जे आहेत ते एकतर तुम्ही ते कापून काढा, नाहीतर आहे असे काढा आणि दुसरीकडे ट्रान्सप्लांट करा, म्हणजे तुमचे ते वाढत जाईल.
हा. हा.
घेतलं की नाही?
हा.
हे समजा हे तुमच्या टिकावानी फोरेन टिकावानी वगैरे ना, हे जे बारके आले की नाही, हे सगळं कट करा.
हा. हम्म.
उकरून दुसरीकडे जरी लावलं तरी ते येतं लगेच त्याचं.
ते उंच करायची नाही ती.
हां,
गिड्डी गिड्डी असायला पाहिजेत.
गिड्डी करायचे ना आपल्याला, आहे ना कटरनी.
हा.
हे छोटीवाले झाडात ना.
हम्म.
हा, आता ह्याला काय करायला लागेल, हे ज्यात नाही ब्रँचेस आहेत, ह्याच्या ब्रँचेस आहेत, या ब्रँचेस आता इथून कट करावं लागेल.
हा. हा.
एक साधारणतः 2-2.5 फुटावरून इथून कट करायची, इथून कट करायची अशी.
हा. हा.
हे कट केल्यानंतर मग ते.
नमस्ते, मी अलका प्रकाश माने, राहणार विंग. आम्हाला खूप आहे झाडं लावायची, म्हणजे फळं खायची खूप इच्छा आहे. नातवांना पण द्यायचं, त्यांना पण त्यांच्या पण मुखात घालायची आमची खूप अपेक्षा आहे. त्यांनी खाऊन भरपूर <laughs> त्यांनी समाधान वाटायला पाहिजे त्या मुलांना पण. त्यासाठी आम्ही आंब्याची झाडं 12 झाडं लावलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहेत.
बरोबर.
आणि 12 प्रकारची 12 आंबे यायसाठी लय आम्ही प्रयत्न केलाय, कष्ट केले.
नाही, तुमचे कष्ट दिसतात हे बघितल्यानंतर.
<laughs> हं, हं.
एवढी एवढीच बाग आहे, पण एवढ्या बागेमध्ये किती कष्ट आहे ते तुमचे दिसून येत आहेत.
आणि आम्हाला खूप त्याची आवड आहे. एक आंबा जरी खायचं म्हटलं तर आनंदानं आपण खाऊ शकतोय.
नाही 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 नाही, आपण लावलेल्या पिकाला आपण खाल्लेल्या मध्ये आनंद खूप जगा वेगळाच असतो.
<laughs> खूप हे स्वतः लावलेलं तर आनंद होतोय मला पण भरपूर, आम्हा दोघा नवरा बायकोंना.
तो आनंद. हा, नाही बऱ्यापैकी.
<laughs> नातवानी खावावं एवढीच इच्छा आहे म्हणून ही झाडं लावलेत. डाळिंबाचं लावले, केळीचं लावले, परत भाजीपाला पण लावलाय, भेंडी, गवारी, शेपू, आंबाड्याची भाजी पण आहे बघायचं.
हा हा, बघू शकता हे बघा, केळीचं आहे हे, इकडं आहे डाळिंब आहे, ऊस लावलेला, सर्व प्रकारची त्यांनी सर्व प्रकारे त्यांनी ट्रान्सप्लांटेशन केलेलं दिसतंय.
केळीची झाडं आहेत. हं. ऊस पण लावलाय. ऊस पण आम्हाला जरा आवडतं म्हणून ऊसाचं पण हे केलंय.
तुम्ही बघू शकता इथं पेरू आहे, इथं हे दिसतंय हे बघा, भेंडी आहे इकडं, मिरचीचं दिसतंय इथं, हे पपई दिसतंय.
आंबाड्याची भाजी पण लावली इकडं. मिरची आहे, ढबू मिरची पण लावली आहे.
हा इकडं बघू शकता इथं ऊस आहे, आळू आहे, त्याच्यानंतर बघू शकता हे चिक्कूचं आहे, पपई दिसते, आंबा दिसते.
ऊसाचं पण रोपं लावलेली आहेत ती. हम्म. चिकूच आहे. परत आणि हे लावलेलं आहे.
साईडनी त्यांनी बऱ्यापैकी साईडनी त्यांनी केलेलं प्लॅनिंग बघू शकता तुम्ही. इथं साईडला त्यांनी लावलेलं आहे. इथं कारल्याचे रोप आहेत, कारलावरून सोडवण्यासाठी त्यांनी केलेलं आहे.
हं. दोडका आहे, कारला आहे. तिथं हे ऊसाची रोपं लावलेली आहेत.
हे बघा, हे ऊसाचं त्यांनी रोपं तयार केले छोटीशी.
छोटी छोटी.
कढीपत्ता इकडं,
पत्ता आहे, आंबाड्याची भाजी आहे इथं.
जसं हे बघा, बघू शकता इथं तण दिसतंय तुम्हाला, तण आहे पण ते तण देई धन अशा पद्धतीत आहे. तण हे त्याच्यावर तणनाशक
आम्हाला खूप आनंद वाटतोय की आम्ही एवढी मेहनत करून हे वाढवले.
तण, बरोबर आहे, तणनाशक न मारता त्यांनी
त्यांना तर नाशक न मारता आम्ही स्वतः खुरपं घेऊन सगळं काढतोय. आम्ही गवत तेन काँग्रेस तेन सगळं उपडून काढतोय दोघं. त्याच्यामुळे आम्हाला कसलीच कसलीच अडचण आलेली नाही. भाजी खाताना आम्हाला खूप आनंद होते. शेपू भाजी, हे चवळीची शेंगा, टोमॅटो पण आल्यात, भरपूर टोमॅटो आल्यात तिथं पण.
बघू शकता सर्व प्रकारे
आता टोमॅटो आहे 100 रुपये किलो. आम्हाला खूप आनंद होते की शेतातले टोमॅटो काढून घेऊन भाजी करताना खूप आनंद होते.
टोमॅटो आहेत. नाही नाही नाही, बरोबर.
इथे टोमॅटोच आहे.
आपण पिकवलेल्या पिकाचं खाण्यात एक आनंद, जगावेगळाच आनंद असतो. तरी हे भाजी त्यांनी पिकवलेली आहे.
इथे टोमॅटो भरपूर उठलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे उठलेले आहेत, भरपूर उठले आहेत टोमॅटो पण.
टोमॅटो आहे, बघू शकता इथं छोट्याशा एवढ्या क्षेत्रामध्ये खूप काही करू शकतो हे त्याचं एक त्यांनी उत्तम उदाहरण दिलेलं आहे, बघू शकताय.
हे बघा, भरपूर आहेत टोमॅटो.
इकडं बघा एक कोथिंबीर आहे, मेथीची भाजी पण त्यांनी लावलेली आहे.
मेथीची भाजी सुद्धा लावलेली आहे.
एक छोटंसं एकदम साधारण मला वाटतं किती क्षेत्र आहे तुमचं हे?
3 गुंठे.
3 गुंठे आहे. 3 गुंठे क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी सगळ्या भाजीपाला त्यांनी केलेला आहे, बघू शकताय.
3 गुंठ्यात भरपूर आम्ही भाजीपाला लावलाय. आणि किती तर वेळा आम्ही शेपू, चवळीची मिक्स भाजी करून खाल्लेली आहे शेतात. आणि रोज कोथिंबीर न्यायची, भाजीत घालायची दोन टाईम.
नाही नाही, बरोबर आहे. तरी
कोथिंबीर पण खूप महाग झालेली आहे, त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद होते भाजीपाला खाताना. आंबे एवढे खायला मिळाले की नाही मग काय आनंद गगनात मावणार नाही.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एवढ्या मौल्यवान वेळ आणि मौल्यवान या माहितीसाठी तुमचा मी आभारी आहे.
धन्यवाद. हं.
धन्यवाद.
Thank you.
तरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे पण आपण असे नवनवीन व्हिडिओज बनवणार आहोत. ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय शेतीबद्दल काही अजून पूर्ण काही डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तरी तुम्ही कनेक्टेड राहा. धन्यवाद.